नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण होळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे प्रीतम शिवाजी भोसले यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं आज ते पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. खरं तर प्रत्येक लोकांना वाटत असतं की आपण हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. प्रत्येकजण परिस्थितीचं कारण सांगतो, परंतु जर मनामध्ये इच्छाशक्ती आणि जिद्द असेल ना, तर आपण खडकावर सुद्धा शेतीत करू शकतो. अशाच पद्धतीचं उदाहरण आज आपल्याला इथं पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी अतिशय कमी खर्चामध्ये मुक्तसंचार गोठा उभारलेला आहे. त्यांना गोविंद डेअरीकडून मुक्तसंचार गोठ्याविषयी माहिती मिळाली आणि त्यांनी कमी खर्चामध्ये मुक्तसंचार गोठा कसा तयार करता येईल याविषयी प्रयत्न केले. आज त्यांच्या गोठ्यामध्ये 10 ते 12 गायी आहेत आणि त्यातील 6 गायी आहेत ते 120 लिटरपर्यंत दुग्ध उत्पादन आज ते दिवसाला घेत असतात. अतिशय छान पद्धतीनं त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन करत असतात. त्याचबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीनं ते त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन करत असतात आणि चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीनं करता येईल याविषयी ते प्रयत्न करत असतात. आज तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकत असाल की चांगल्या पद्धतीचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कसा करावा याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला इथे दिसत असेल. आज चांगल्या चांगल्या गायी सांभाळतायत आणि पशुपालक बंधूंना प्रत्येकजण परिस्थितीचं कारण देत असतो की हे होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही, परंतु मनामध्ये जिद्द असेल ना तर निश्चित पद्धतीने या गोष्टी होऊ शकतात. आज प्रीतम भोसले या त्यांचा घरगुती व्यवसाय आहे कुरडयांचा, तर तो त्या व्यवसाय सांभाळतात. त्याचबरोबर पशुपालन व्यवसाय सांभाळतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं आज ते पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतात आणि संघर्षाचं जीवन जगतायत, परंतु अतिशय सुखाने आणि आनंदाने ते आज मुक्तसंचार गोठा सांभाळतायत. तर आज आपण त्यांची जी संघर्ष गाथा आणि यशोगाथा पाहणार आहोत. चला तर मग नमस्कार ताई, आपलं नाव सांगा आणि आपण कोणत्या गावामध्ये राहता आणि तुमचा गोठा कोणत्या गावामध्ये?
माझे नाव प्रीतम शिवाजी भोसले, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी होळगावामध्ये राहते. आमचा गोठा होळगावामध्येच आहे.
बरं बरं बरं. ताई, आत्ता सध्याला तुम्ही काय काय करता? म्हणजे तुमची शेती किंवा काय जे काय व्यवसाय असेल तो काय काय व्यवसाय करता?
आता सध्या माझे मिस्टर बैलांचा व्यवसाय करतात. मी कुरवड्या, पापड, शेवया, अजून हे घरगुती गृह शेती पण आहे आम्हाला. 2-2.5 एकर शेती आहे.
बरं बरं बरं. एकंदरीत म्हणजे तुम्ही शेती करता आणि त्याचबरोबर तुमचा काय गृह उद्योग असेल, जोडधंदा तो करता आणि त्याचबरोबर मिस्टर आहेत ते म्हणजे शेतामध्ये नांगरणी असेल किंवा ऊस बांधणी असेल अशा पद्धतीची कामं करतात. बरोबर. मग ताई, आता तुम्ही सांगितलं की 2-2.5 एकर क्षेत्र आहे तुम्हाला आणि तुम्ही एवढा मोठा आणि चांगला मुक्तसंचार गोठा तयार केला आहे. अतिशय कमी खर्चामध्ये मुक्तसंचार गोठा केला आहे. म्हणजे जसं की बांबू, पत्रा अशा गोष्टींचा वापर करून तुम्ही मुक्तसंचार गोठा केलाय. मग एवढं तुम्ही करत असताना तुम्ही पशुपालनाकडे का वळाला? त्याचं एक काय कारण काय?
सुरुवातीला आमच्यात एकच गाय होती, 1-2 गायी होत्या, त्यांचं दूध चाललं होतं. पण असं म्हणजे बैलांना ह्यांना खायला आणायला लागायचं. मग नंतर माझ्या मिस्टरांना Govind डेअरी, हां, डेअरीमधून मार्गदर्शन भेटलं की तुम्ही गाई मुक्त संचार गोटा करा. मग त्यावेळेस मीटिंग ही झाली, महिला डॉक्टर आहेत, मग तिथं मी मीटिंगला गेले होते, तिथं झाले मीटिंग ही झाली, मग त्याच्यात आम्हाला मार्गदर्शन चांगलं भेटलं. त्यानुसार मग माझ्या मिस्टरांनी ते कमी भांडवलात मग बांबू आणि पत्रा याचा गोटा तयार केला आणि म्हणजे थोड्या थोड्या गाई घेऊन आता आमच्या 12-13 गाई आहेत.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला काय भांडवलाची अडचण होती का पहिली स्टार्टिंगला?
होती ना, भांडवल आमच्यात नव्हतंच, म्हणजे आमच्याकडे नव्हतं. आम्ही असं थोडं थोडं करूनच म्हणजे ते घेतलं. आम्हाला दुधाला सुरुवातीला फॅट चांगली बसली, दर चांगला भेटला गोविंद डेअरीकडून. आमचं आता आता सध्या म्हणजे दूध आमचं 120 लिटर दूध जातं.
बरं बरं. म्हणजे सकाळ संध्याकाळ 60-60 लिटर दूध जातं.
60-60 लिटर दूध जातं, सकाळी 60 संध्याकाळी 60 लिटर दूध जातं.
मग किती गाई आहेत आता?
आता आमच्या 13 गाई आहेत, 12-13 गाई आहेत.
बरं बरं. मग दुधात किती गाई आहेत?
दुधात 6 गाई आहेत.
6 गायींमध्ये 120 लिटर दूध जाते तुमचं. अरे वा. तर ताई, अतिशय छान पद्धतीनं तुम्ही पशुपालन करताय. तुम्ही सांगितलं की हा व्यवसाय करत होते, पण त्याचबरोबर काहीतरी जोड व्यवसाय असा आणि त्यातून पैसे मिळावे यासाठी तुम्ही पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाकडे वळाला. मग पूर्वी तुमचा बंदिस्त गोठा होता का?
त्या हो, बंदिस्तच, म्हणजे 2 गायी असल्यानंतर बांधूनच होत्या ना, त्याच्यामुळे.
आणि मग तिथून वाढवण्याचा निर्णय घेतला. मग त्या 2 गायींना किती कष्ट लागायचं आणि आता जो मुक्त संचार गोठा आहे ह्याच्यामध्ये किती कष्ट लागतं?
आता मुक्त संचार गोठा आहे म्हणजे त्याच्यामध्ये कसं एकदम मुक्त अशा मोकळ्या गायी सोडल्या की ती मनाने पाणी खाया त्यांचं ती खाऊन बसतात, शेण ही काढायचं काय गरज लागत नाही. आणि बंदिस्त गोट्यामध्ये कसं हिरबळ ती उठल्या गाय की ती शेण काढा खाया पाणी त्यांना त्रास होतो. म्हणजे मुक्त संचार गोटा बंदिस्त गोट्यापेक्षा मुक्त संचार गोटा चांगला म्हणजे असं. हां,
बरोबर आहे. मग तुम्ही हा जो मुक्त संचार गोठा करण्याचा निर्णय तुमच्या मिस्टरांनी घेतला आणि तुम्ही त्याला पाठिंबा दिला आणि नंतर मग ही का कसा कसा बांधला, म्हणजे काय काय वस्तू वापरल्या, कसं म्हणजे त्याचं काय आहे का, ती कहाणी आम्हाला ऐकायची आहे.
पहिल्यांदा आम्ही म्हणजे मुक्त संचार गोट्यामध्ये तर नुसतं म्हणजे हे म्हणजे घरीच म्हणजे हे कळक तयार केलं, ते 2 ते अँगल आणलं, म्हणजे घरच्याच वस्तू होत्या, त्यातच आम्ही मुक्त संचार गोटा तयार केला. म्हणजे कमी पैशात आम्ही गोट्याकडे लक्ष न देता गायींच्या आरोग्याकडे लक्ष दिलं आणि त्या म्हणजे तेच भांडवल गोट्याचंच भांडवल आम्ही गायींना खर्च केलं. त्याच्यामुळे आमच्या गायी पण व्यवस्थित चांगल्या झाल्या आणि आता आम्हाला त्यांच्यापासून फायदा पण जास्त भेटतोय, दूधही चांगलं जातंय. आणि आता आम्ही म्हणजे गोट्याचा विचार केलेला आहे, आमचा गोटा आता आम्ही म्हणजे बांधकाम चालू करणार आहे.
बरं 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 बरं. म्हणजे एक छान वाक्य तुमच्याकडून बोलण्यात आलं की पहिली गोष्ट की गोठ्यांवर जास्त खर्च करण्यापेक्षा, म्हणजे भांडवली नव्हतं पण परंतु गोठ्यावर समजा जर आपण खर्च जास्त केला तर गायींकडे दुर्लक्ष होईल आणि त्यांचं व्यवस्थापन योग्य होणार नाही, म्हणून तुम्ही गायींवरतीच तो खर्च केला आणि कमी खर्चामध्ये मुक्त संचार गोठा केला. आणि आता तुम्ही ठरवलं की पुढे जाऊन तुम्ही चांगला मुक्त संचार गोठा बांधणार आहे आणि चांगलं एकदम व्यवस्था चांगल्या करणार आहे जनावरांसाठी. अच्छा, खरंच ताई खूप छान पद्धतीनं तुम्ही या गोष्टी सांगताय आणि तर देताय आणि खरंच तुमचा म्हणजे जो संघर्ष आहे तो खरंच खूप वाखणण्याजोगा आहे. आणि बऱ्याच लोकांना वाटत असतं की आपल्याकडं एवढं ही नाहीये, भांडवल नाहीये, अमुक नाहीये, फलाना नाहीये, मग ते कारण देत बसतात परिस्थितीचं. परंतु तुम्ही परिस्थितीचं कारण न देता तुमच्या संघर्षावरती, तुमच्या जिद्दीवरती तुम्ही हे आज उभा केलंय. खरंच खूप छान पद्धतीनं दुग्ध व्यवसाय करताय आणि तुमच्या गोठ्यातलं जे 120 लिटर दूध आहे ते 6 गायींमध्ये, तीच खरी एक मोठी संपत्ती आहे तुमची आणि खरंच ते मोठं यश आहे तुमचं. तर मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे ताई, की आत्ता एवढ्या सगळ्या गायी आहेत, मग त्याचं व्यवस्थापन कोण कोण बघतं, कशा पद्धतीनं असतं तुमचं, म्हणजे सकाळी किती वाजता उठता, व्यवसायाला कशी सुरुवात होते, कसं काय असतं आणि संध्याकाळी कसं असतं काय?
ह्याचं म्हणजे ह्याचं व्यवस्थापन आम्ही दोघं आणि माझ्या 2 मुली आहेत. मला 3 मुलं आहे, 3 मुली आणि 1 मुलगा आहे. पण मोठ्या 2 मुली आहेत, ती एक 12वीला आहे, आता 12वीचे क्लास आहेत चालू, एक आता 10वीचे क्लास एकीच चालू आहेत. म्हणजे त्या 2 मुली आहेत ना, आणि माझे मिस्टर सकाळी 5 वाजता उठतात. कोण म्हणजे एक जण खाया टाकतं, एक जण स्वच्छता करतं, धाराला बसतात, गोळी कालवणे, पेंट गोळी ती ठेवणे, असं म्हणून आमचं 8 वाजेपर्यंत धारा काढून होतात. मग 8 नंतर त्या मुली कॉलेजला जातात. तिथून पुढं मिस्टर माझे दूधही घालून मग गुरांचंच बघतात, बाकीचं सगळं काय असेल ते.
बरोबर. आणि त्यानंतर ना मग संध्याकाळचं पण तसंच तुमचं?
संध्याकाळचं 3 वाजता 4 वाजले की आमचं म्हणजे गुरांचं काम चालू होतं.
बरोबर.
मग त्यांना खाया आणणे, कापणे, कुटी करणे, घालणे, परत धारा काढणे असं.
म्हणजे एकंदरीत तुम्ही प्रत्येकाची वेगवेगळी कामं वाटून घेतलेले, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने कामं करत असतात. एक प्रश्न अजून एक विचारायचा, तुमच्या गोठ्यामध्ये खरंच खूप सुंदर गायी आहेत आणि तुम्ही 6 गायींमध्ये 120 लिटर दूध उत्पादन घेताय, तर ब्रीडिंगचं कसं धोरण असतं आणि कशा गायी एवढ्या तयार केल्या तुम्ही?
गोविंद डेअरीमधून आम्हाला सिमिंग भेटतं आणि त्यांच्या म्हणजे मीटिंग्स ह्या होतात, त्यांचे वेगवेगळे कर्मचारी म्हणजे कर्मचारी येतात इथं, मार्गदर्शन देतात. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ह्या गायी केल्या, स्विमिंग म्हणजे भरलं स्विमिंग आणि त्याच्यामुळे आमच्या ह्या गाया झाल्यात. आणि अजून पण आमचे म्हणजे त्यांच्याच मार्गदर्शनानेच स्विमिंग देऊन 30-35 लिटरपर्यंत गायी तयार करायचं आमचं धोरण आहे.
मग एकंदरीत आता किती लिटर पर्यंत दूध देतात सरासरी गाई? एक गाई किती लिटर पर्यंत?
एक गाई 25 लिटर पर्यंत जाते.
बरोबर, म्हणजे 30-35 लिटर पर्यंत तुम्हाला गाई तयार करायच्या आहे. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही एक गाई होती, नंतर तुम्ही गोविंद डेअरीच्या अंतर्गत सिमेंट सुविधा घेत गेला आणि नंतर आतापर्यंत एवढ्या गायी तयार केलेल्या आहेत. अच्छा अच्छा. तर ताई आता गोठ्यामध्ये म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा गोठ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असतं की त्यांचं आरोग्याचं व्यवस्थापन करणं, मग त्याच्यामध्ये कसं असतं त्यांना लसीकरण देणं किंवा त्यांना जंताचे डोस देणं, तर अशा काही गोष्टी करता का तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये?
तर आम्ही जनतेचा म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्यांना जंताची औषधं देतो आणि परत तपासणी असते, म्हणजे धुण्यापासून सगळं करतो आम्ही. मग ते गोविंद श्वेत ते गोविंद डेअरी मार्फत त्या जस सूचना आम्हाला येतील तस तशा आम्ही त्या करतो.
म्हणजे एकंदरीत गायींच्या स्वच्छता असेल, त्याचबरोबर दुसरी गोष्ट लसीकरण असेल, गायींना परत जंताचे डोस असेल, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित वेळेवरती करता. बर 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 अतिशय उत्तम पद्धतीनं तुम्ही गोष्टी करताय. तर ताई, मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की चाऱ्याचं कसं व्यवस्थापन असतं तुमच्या गोठ्यामध्ये?
चाऱ्याचं म्हणजे 4 वाजता आम्ही काय करतो, खाया काढून आणून 4 वाजता कुटी करणे, मग हा कुटी केलेला चारा त्यांना टाकणे, मग नंतर दाराच्या टायमिंगला त्यांना ती गोळी पेन ठेवणे, मग असं आमचं व्यवस्थापन आहे. हा.
बरोबर. आता शेतामध्ये कोणकोणती चारा पिके आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचा चारा आहे?
मुरगा, हे हत्ती घास आहे, मका आणि मुरघास आमचा आहे.
बरोबर म्हणजे सगळं मिक्स करून व्यवस्थित तुम्ही देता?
देतो, हा, हे सगळं.
मग आत्ता ताई, गोठ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं चाऱ्याचं व्यवस्थापन करताय, आरोग्याचं व्यवस्थापन खूप छान पद्धतीनं करताय. तर ताई, आता तुमचं म्हणजे पुढचं धोरण काय असणार आहे? म्हणजे नक्की तुम्हाला पुढच्या काही वर्षांमध्ये कशा पद्धतीनं दुग्ध व्यवसाय करायचा आहे, गायी कशा तयार करायच्या आहेत, म्हणजे गायी किती लिटरपर्यंतच्या तयार करायच्या आहेत, एकंदरीत गोठा कशा पद्धतीनं बांधायचा आहे तुम्हाला, कशा पद्धतीनं तुमचं धोरण आहे, याविषयी आम्हाला थोडं सांगा.
आम्हाला गोटा मुक्त संचार पद्धतीनेच गोटा बांधायचा आहे आणि गोटा म्हणजे हा खूप छोटा आहे. आम्हाला गायी पण वाढवायचे, तर 30-35 लिटर पर्यंतची एक गाय आम्हाला तयार करायची आहे. आणि हा मुक्त संचार गोटा आम्हाला मोठा करायचा, म्हणजे आमचं प्लॅनिंग वाईज जरा मोठंच आहे. हा, पण कसं छोट्या छोट्यातून हळूहळू आम्ही हे करत आलो.
आता अजून तिथून पुढे थोडंसं
वाढवायचंय. हा.
म्हणजे एकंदरीत की तुम्हाला हळूहळू हळू यातून पैसा आलेला आहे, ह्यात वापरत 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 तुम्हाला मोठा गोठा तयार करायचा आहे आणि गोठ्यामध्ये चांगल्या सुखसुविधा तुमच्या पशूंना द्यायच्या आहेत. खरंच खूप छान पद्धतीनं तुमचे स्वप्न आहेत, खूप छान पद्धतीनं तुम्ही पशुपालन करताय, चाऱ्याचं व्यवस्थापन करताय, गायींचं व्यवस्थापन व्यवस्थित करताय, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित करताय. तर ताई, आत्ता बरीच पशुपालक असे आहेत की ज्यांना वाटतं की दूध धंदा परवडत नाही किंवा दूध धंद्यामध्ये काहीच ठेवलं नाहीये, परवडत नाही, अमुक होत नाही, काय बरेच काय काय बोलतात. आणि तुम्ही आज एक महिला पशुपालक असून सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं 10 ते 12 गायींचा मुक्तसंचार गोठा सांभाळताय, ती पण कमी खर्चामध्ये मुक्तसंचार गोठा सांभाळताय, कमी खर्चामध्ये दुग्ध उत्पादन कसं घेता येईल याविषयी प्रयत्न करताय. तर त्या शेतकऱ्यांना काय सांगाल की ज्या शेतकऱ्यांना वाटतं की दूध धंद्यामध्ये परवडत नाही किंवा काय असं होत नाही, काय सांगाल त्यांना? म्हणजे काय नेमकं तुमचं मत काय आहे त्याविषयी?
चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन, म्हणजे घरचा चारा महत्वाचं, म्हणजे ती गोष्ट आहे, घरचा चारा आणि त्या चाऱ्याचं व्यवस्थित म्हणजे नियोजन. आणि दुसरी गोष्ट गुरांच्या आरोग्यावरती लक्ष, योग्य लक्ष देणे. मग परत आमच्या गोट्यात डॉक्टर हा फक्त स्विमिंग भरण्यासाठीच येतो, म्हणजे इतर गुरांच्या आजारासाठी आमच्या गोठ्यात डॉक्टर येत नाही. त्याच्यामुळं म्हणजे कसं इतर खर्च वायपट जे खर्च होतो गुरांसाठी तो आमचा खर्च वाचतो, म्हणजे आमचा होत नाही तो खर्च. त्याच्यामुळं आम्हाला त्या गुरांच्या गायींच्या लक्ष दिल्यामुळं, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिल्यामुळे गायी आजारी पडत नाहीत. गायी आजारी नाही पडल्यामुळं दूध जास्त देतात.
योग्य पद्धतीने चारा दिल्यामुळे त्या चारा खाऊन व्यवस्थित रवथी करून त्या मग दूध व्यवस्थित देते. दूध व्यवस्थित दिलं, दर पण आम्हाला डेअरी चांगला देते, त्याच्यामुळे आम्हाला गाई परवडतात. हा गैरसमज आहे की आपल्याला गाई परवडत नाही तसं.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की गायींकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, त्यांच्या आरोग्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, त्यांच्या खाण्यापिण्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, निश्चित पद्धतीनं आपल्याला तो व्यवसाय परवडू शकेल. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हाला माहिती दिली, आमच्या प्रश्नांची उत्तर दिली आणि खूप छान पद्धतीनं तुम्ही पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करताय. तर ताई, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या वाटचालीसाठी आणि तुमच्या पुढच्या मुक्त संचार गोट्यासाठी गोविंद डेअरीकडून खूप खूप शुभेच्छा. असंच चांगलं चांगलं काम करत राहा, गोठ्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी तयार करत राहा आणि चांगला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत राहा. गोविंद डेअरी निश्चित पद्धतीनं तुमच्यासोबत उभी आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि तुम्ही चांगलं पशुपालन करावं, तुम्ही चांगलं व्यवसाय करावं यासाठी सतत प्रयत्न करत राहील आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद ताई, तुमचा एक अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल. पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, अशाच पद्धतीनं आपणही परिस्थितीतून मार्ग काढायला शिकलं पाहिजे. चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कसा करता येईल याविषयी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज प्रीतम भोसले चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. निश्चितच उद्याच्या काळामध्ये त्यांचा एक चांगला मुक्तसंचार गोठा असेल आणि चांगल्या पद्धतीने ते पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत असतील. गोविंद डेअरी अशाच पशुपालकांच्या पाठीमागे निश्चित पद्धतीनं खंबीरपणे उभे राहील आणि त्यांच्यासाठी चांगल्या चांगल्या मार्गदर्शन देणाऱ्या व्हिडिओज असतील किंवा मार्गदर्शन देणारी कामे असतील ती करत राहील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा गोविंद. मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.